पुणे महानगरपालिकेच्या नगर रोड क्षेत्रीय कार्यालयाच्या अंतर्गत खराडी येथे बोराटे वस्ती सर्वे नंबर 72, सर्वे नंबर 72 इथे अनधिकृतपणे पत्रा शेड आणि काही बांधकामं करून तिथं बेकायदेशीरपणे व्यवसाय सुरू होते आणि त्याचा ट्रॅफिकसाठी आणि इतर ह्याच्यासाठी विद्रुपीकरणासाठी त्याचा त्रास होत होता. विद्रुपीकरणाचं आणि जे काय ट्रॅफिकला त्रास होत होता त्याच्या अनुषंगानं बेकायदेशीर बांधकामं आणि पत्र्याचे शेड आणि व्यावसायिक यांच्यावरती ही कारवाई करण्यात येत आहे. याच्यासाठी पुणे महानगरपालिकेच्या प्रत्येक क्षेत्रीय कार्यालयाची प्रत्येक टीम इथं एकूण 15 JCB, 15 क्षेत्रीय कार्यालयाचे अतिक्रमण निरीक्षक, बांधकाम विभागाचे उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, मी स्वतः उपायुक्त अतिक्रमण व अनधिकृत बांधकाम निर्मूलन विभागाचा मी उपायुक्त आहे. मी स्वतः इथे कारवाईसाठी माझी सर्व टीम घेऊन सकाळी 6 वाजल्यापासून कारवाई करत आहे. जवळजवळ 90% कारवाई आत्तापर्यंत संपलेली आहे. अजून 10% कारवाई जी आहे ती तासाभरात संपेल. एकराचं सांगण्यापेक्षा साधारणपणे मला वाटतं हा 21 एकराचा प्लॉट असेल खाजगी मालकांचा काय, आणि त्याच्यामध्ये हे जे काय 90 ते 95 व्यावसायिक होते जे पत्राशेड किंवा बांधकामं करून इथं अनधिकृतपणे व्यवसाय करत होते.
त्याच्या पुढच्या कारवाया कशा असणार आहेत?
याच्या पुढच्या पण कारवाया ह्या सातत्याने राहणार आहेत. पुणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून एक टीम तैनात करण्यात आलेली आहे जी पूर्ण शहराचा सर्वे करणार आहे. सर्वे जसा सर्वे होईल, त्यांचा अहवाल तयार होईल, त्या अनुषंगाने आम्ही त्या त्या भागातील जे पदनिर्देशित अधिकारी आहेत, ज्या ठिकाणी बांधकाम म्हणजे असे अनधिकृत बांधकाम असतील तर त्या प्रत्येक ठिकाणी अशी कारवाई आम्ही सातत्याने करणार आहोत.
वडगाव शेरीतल्या किती सर्वे करण्यात आलेले आणि किती
वडगाव शेरीचा सर्वे सुरू आहे. आता नगररोड क्षेत्रीय कार्यालय जे आहे त्याच्या अंतर्गत वडगाव शेरी येतं, कराडी येतं, लोहगाव येतं. लोगावची धानोरीची पण कारवाई शुक्रवारी कारवाई केलेली आहे, शनिवारी.